आ बायो बापा का मोठा आला यो, जिवंत आहे आवाज, जिवंत ये नाही. या बघा, हे बघ पापलेट बघ, ही बघ जिवती आहे ही बघ, पापलेट हलवा आहे बघा, मिक्स आहे, जिवंत आहे ते सगळी. यांना तर तो बघा बोंबील दिसत. तर मंडळी आपण चाललोय डोली फिशिंगला, आपली गोदीवर ना हे बघा सगळी आई सगळी माणसं इथं आहे. आणि चाललो आपण डोली फिशिंगला, डोली मासेमारी करणार आहोत.
आधी सागराचीच घे मग.
आणि वारा बिरा आता काय आहे ती मजा पण बघणार आहोत, मावरा काय आहे. आणि सगळे आपले बापे बापे ऐका ना सगळे. चला चाललो फिशिंगला आणि लय मजा येणार आहे. व्हिडिओच्या एंड मध्ये नक्की राहा. आणि आपण निघाले ससून टॉकवर ना, आपली गावातील बोट आहे आणि आपली सगळी माणसं आहेत. तर चला आता डायरेक्ट आपण जाऊया आपल्या दारावरती, तिथं आपल्या डोली मांडल्यात तिथे चाललोय आपण फुल.
ए पाणी बाहेर टाक.
आणि व्ह्यू बघा एक नंबर दिसतोय. आणि आपले आता ही धमाला येणार आहे सगळे बाप आज बघा कशी मजा करतील ते. आणि ती जी मजा असते ना फिशिंगची वेगळी असते, ती आपण आज अनुभवणार आहोत. चला डायरेक्ट दारावर जाऊ आपण. चला फायनली आपले सहस आले आणि आपले जे बाप आहे ते बघा रेडी झाले सगळ्या, रेडी रेडी. चला
किती आणि दाटू रेडी.
आणि आपले फायनली इकडे दिसत आहेत बघा, आला सहस आला आपला. आणि डोली आधीच मांडून ठेवल्या होत्या बघा. आता डायरेक्ट खोला उचला. आणि आज आपला चेतून पण बघा कसा बसलाय, नवीन नाकवा आणलाय मी शिकवायला, शिकते ट्रे ट्रेनिंग नाही.
याला आतबाहेर करेल नाही, याला आतबाहेर करेल नाही. अरे गेल्या वर्षी आतबाहेर केलेलं त्याला.
तो वेगळा, तो येतो आला ना, तो तो बोला ना येत येत गेलो गप राहा तिथं बोलू.
तो एकला हो एकला
आणि केचला इंच लावलाय आणि आता अशी टोल येईल तशी माझ्या बघा. बाजूला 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 आई सर आई सर आई बाजूला धरून राहा.
भरला जरा
आणि ही बघ बाबा टोल बघ, ही बघ खोला बघ भरला का ते दिसत. माझ्या बघा, थांब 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 मला येऊ दे पहिले वरा.
ही ही घे कोलंबी कोलंबी एक कोलंबी.
ही बघ कोलबी आणि हे बघा आपली बोंबील, ताजा ताजा आणि जिवंत बोंबील. ज्या अरे पापलेट आला हो तिथून तयार ना तू ते बाजूशी ये.
पापलेट. सावकाश सावकाश सावकाश.
बोंबील आलं, बोंबील.
आहे.
आणि यो ज्या माल, ही बघ चिंबोरी आली, चिंबोरी आली, चिंबोरी.
हा हे चालेल. हा
अरे डुकूत नाही हिला, डुकत नाही, डुक बोलला. आणि सरगा बघा, सरगा, हा बघा सरगा, सरगा हा बघा जिवंत आहे, हा जिवंत. ये मजा बघ, जिवंत सरगा बघ.
जिवंत मज्जा ना मिळालाय मिळालाय तो परत आला तो.
मेला तो, मरत आला तो.
त्याला पाणी पाच, त्याला पाणी पाच.
ही बघा गो गोटी माकून केंड बघा, केंड पप्पा फिश.
गेंडा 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 पुचकार तुझ्या अंगावर.
ही बघ, ही बघ, फूक फूक, अरे फूक खापला तो. आणि ही बघा कचरी कोलबी, ही बघा कचरी कोलबी. आणि हे सगळं जिवंत मटेरियल आहे तुम्हाला. कावली बघा बारकी, हा बघा बारीक पापलेट आहे जिवंत आहे. त्या ह्याच्यात पाणी भरतं, जिवंत पापलेट आहे बारीक सारखा
हा, चालेल चालेल.
पप्पा फीस
पापलेट, जिवंत पापलेट आहे तो बघा, जिवंत आहे भाई. हा हे हे बघा,
काय त्याची गॅरंटी सगळी काय
ए चालेल चालेल
ही बघा माकुल, गोटी माकली बोलतो आम्ही याला. आणि बघा पण आहे
ए चालेल टाकून चालेल टाक.
बघा बारके बारक हिला,
अरे हा एक सारखा.
काय आपले अजून एक अजून खाली हलतोय
आईला दुसरा पण आहे अजून एक, अजून एक आहे खाली आहे बघ, काय आहे बघ, हलते बघ तिथं. आणि हे बघा अजून चांगलं मोठं सर्कल ही बघा दोन.
हलतोय.
आता बापाई निवडतील पटापट.
हा बाबा एवढी फटाकट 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 गोट्या
हो जिवंत बोंबील बघा, जिवंत हे बघ, हे बघ जिवंत आहे.
जिवंत बोंबील, जिवंत बोंबील, जिवंत बोंबील, जिवंत जिवंत
इची काय इची काय गॅरंटी खपली.
आणि हे बघ, हे बघ, हे बघ,
हा पवतोय पवतोय बघ बघ मावशी
ही बघ कवटाची आहे, कवटाची आहे.
जिवंत कोलंबी, लाल गुंजर.
बघ बघ कसली कोलबी आहे.
लाल गुंजन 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 कवटाचा शिंगडा कवटाचा शिंगडा
आता मजा बघा फक्त. आधी हा एक आहे, हा एकच आलाय. आता दुसरा बघा, दुसरे पण येतील अजून, आणि लय मजा येणार आहे. डोलीमध्ये ती बघा, दाखवतो तुम्हाला कवटाची चिंबोरी.
आलेली कवटाची आलेली दाखवते.
आणि आपली डोली खाली करताना चौथा किती डोली मांडल्या? चार. चार नाही, ही दुसरी घेतलंय.
चार चार
मजा बघा.
मी माझ्या बघतो ना बस कशा वरतून ते आमने काय अजून तो चक्री सुनील आमच्या पुढे झालेला आहे. युट्यूब आलेला आहे मोठे आपले.
अरे हे बघ चेतन, ही बघ दाखव कोलबी,
तर बटेने गोलबी
कचरी बोलतो ना आम्ही तिला, कचरीच नाही.
आमच्या कशी बोलून दिला.
हे बघ केड, या!
गेट गेट
बोल ना.
ए रमेश दोन झाले की झाले की
ही बघ शिवणी बघ, शिवणी बघ, हिला तर सोडतोय ना, काटा बसलाय.
आला.
गुंठा बिंडा वाटताना घे सगळा.
हा सगळं वाटत नाही घे.
अरे पापलेट पण आली बाबा, त्याची चिंबोरी आली त्या परत.
आली बाबा आली आली परत. ही हाय कोली सोरी डोली
नाही या बघा, हे बघ पापलेट बघ, ही बघ जिवती आहे ती बघ.
बघ बघितला
कया तो बघ,
करते बघ, लिवलिव करते काय लिवलिव करते बघ.
चिंबोरी काय गेली नाही, ही मागाची आहे.
ही बघ समोर, ही बघ, ही काय अरे
हे पापलेटाचे
अरे
काही द्यायचे नको हात घालू.
हे बघा बारीक बारीक पापलेट आहे, जिवंत आहे.
रोख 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 अशी तर
आणि हे कवट्याची आहे, हिला सोरा दाखवा दाखवा. हे थांब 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 थांब, मी सोडते, सोड मी मी घेते काका, थांब मी घेते थांब.
दाखव, तो दाखवलं पाहिजे नाही. धर धर
आणि मंडळी ही बघा, ही जी ही आहे ही कवटाची आहे भरलेली. चेतन उभाची चिंबोरी दाखव र, ही बघ. आणि ही जी अंडी भरली तुम्ही गेला दाखव.
पोरा बालांची आहे ती, पोरा बालांची आहे.
तर ही लाखो अंडे अंडी आहेत आणि हे आपल्या सगळ्या लोकांना साडले आणि आपल्या बोटीनं आले. हिला सोरताव आपण हिला.
तो दाखव हा, चल
चेतन दाखव, जा भावले ये परत आम्हाला बोटीवर. आणि बघितलं अशी चिंबोरी भेटली की आम्ही सोडून देतो, तिला ठेवत नाही. आणि जिवंत बघा सर्ग कसला मोठं मोठा आहे.
तो असा मासा सोडून द्यावा असा बघ काय तुम्ही
जे बघ पापलेटची ही बघा बारीक मुशी,
जाते खुशी
ही बघा जिवंत आहे, हिला पण आपण सोडताव. आणि पापलेट जी आहेत ती आपण याच्यात ठेवलीत फिश टँक मध्ये, आपला फिश टँक आहे. आणि हे बघा मोठं मोठं सर्ग, हे बघा सर्ग बघा कसलं मोठं आहे. पापलेट होती ना ते बारीक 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 आहेत ती घेत. हे बघा मंडळी बारीक बारीक पापलेट आहेत. आणि आपण यांना टाकतो. ही पापलेट हा नुसती फिश टँक पापलेटची. आणि हे बघा कालेटाला वलवल पक्की भारी. चल हे बघा आमचं कष्टकरी
हा उंचावाला
कष्टकरी इंचवाला
एकोणीस नंबर
एकोणीस नंबर
वीरू बाबा,
धीरूभाई अंबानी.
वीरूबाई अंबानी.
हा धीरूभाई अंबानी.
हे बघा आपले हे दोन डोलींचा माल आहे. आणि हे एका तासाला उचलली ना आपण, एका तासाचा बघा माल अख्खा.
एका तासान
त्यांना बारीक बोंबील मोठं बोंबील सगळं मिक्स आहेत. आता ते निवडताना त्यांना सगळं सॉर्टिंग करताना कोलबी वेगळी, बोंबील मोठं वेगळं, बारीक बोंबील वेगळं. इथं गोटी माकुल पण आहे, चिंबोरी पण आहे. हे सर्ग आले तिथं. आणि आता तिसरा खोला आपण घेत आहोत.
आता दुसरी चेंबर बसलो.
लय मजा येणार आहे, लय. हो हे बघा आली आली एकदम टाईट झाली रस्सी. आणि हे बघा आता मजा बघा, कोलबी व्हाय नाही ही जेवढी वाजते सगळी कोलबी वाजते खर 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 खर.
सरकार सरकार खोलू होते.
आणि तो बघा खोला.
इकडची इकडची
गोल.
आणि ती बघा ही कोलबी आली असती एका बाजूला, कोलबीची वरच्या बाजूला राहतं नाही, ती बघा <coughs> एका बाजूला पडतं.
भाऊ
तो माकुल आहे खाली, शिकारा त्याला. आणि ही बघा आला बाबा.
साप आले, साप आले.
आणि साप आलाय, चला साप आलाय.
हा
आणि बघूया समुद्रातला साप. मला होती त्या बाजूला.
साप दाखव, साप दाखव, साप दाखव.
तिसरा खोला
हा बघा सर,
बघा, ही बघा आठीचा माकोल.
तुम्ही नुसतं मारो नको मारो, टांगाच्या मारा. तो तर पाहिला गुरु आमचा आहे.
ए रमेश बाल, हे बघ साप आहे बघ.
आणि इनेर समुद्रातला साप बाबा. जा आता तुला सोडत्या पाण्यात. आणि ह्या पफर फिश ही एक वेगळी प्रजात आहे. फुगवर दमलं हे, नको जाऊ दे. ते बिला पोहतन बघ बोंबीला ह्याच्यात.
बघा बघा, एकटा कोण बघू नको, खाऊन बघा बघा,
बघा बघा बघा.
खाऊल बघा, सगळी बघा बघा बघा, सगळी बघा.
आणि
अरे पिस्टन धर, पिस्टन.
अरे पिसा द्या, पिसा. हा जवळ दाखव, जवळ दाखव.
असा काय करतो तू? जवळ दाखव, पिस्टन धर, असं पिस्टन.
हा
हा असं पिस्टन धर, दिसतोय कसा बघ कोलबीवाला मामा.
हा.
उडी मारते काय येणारा माहिती त्यांना काय उडी नाही माहिती बा.
करा चिंतारा यो बघ.
आपण कुठं कधी काय
तर मंडळी चाललो आता चौथी आणि शेवटची डोल.
चाललो आता उघडतीमध्ये.
आम्ही फक्त खोला खेचतो डायरेक्ट इथला मावरा कोण जाणार गोदी होईल आपल्या, म्हणजे ससून टाकला.
सोडू नका, सोडू नका.
आमच्याकडे गोदी बोलतो त्यात आम्ही.
बाजार भाव, बाजार भाव.
आणि आपली चौथी आता डोल जे टाईट होईल बघा कधी आता.
तुम्ही कांद्याचा कुठंच नाही काय.
तांडा मामा, तांडा मला घे.
तांडेल मला आता जाताना तांडेल अंगाशी जातात.
विराट कोहली घालून तयारच आहे म्हणून.
आणि आता टाईट होईल एवढी सगळं पहिले व्यवस्थित करायला लागतंय. उभा हटला फटका डायरेक्ट.
हो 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 हो.
आणि आलं
काय करणार होती कसा काय
ही सगळी थरथरतय कोलबी अख्खी, कोलबी
कोलबी खरखरते कोलबी
ते बसा खाली हातावर.
थरावते अख्खी. हे बघा कोलबी कशी आहे बघा, नुसती कोलबी आहे बघा, सफेद आपली कोलबी आहे. ए माकुल कर माकुल शेर्या.
नाही नाही वर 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 दे. हे बघा इकडे कोलबी आहे, जिवंत कोलबी, जिंदा कोलबी.
गांजा लव लव लिव लिव करते रे रामा, गांजा लव लव लिव लव करते
हे बघा
घे रे बेस.
रे रामा,
हे बघा कोलबी बघा एका बाजूला किती जमा होतोय. आणि आपला शेरे माकुल
गांजा लव लव लिव लिव करते रे रामा, गांजा लव लव लिव लिव करते रे रामा.
ते निघाच नाही. आ बायो बाप अक्काच मोठा आला यो
घे कोणा
साप साहेब साप साहेब सारे साप आहे त्याच्यात
घे घे घे.
बामट्या
माकोड करेल आहे त्यानं
साप आता मोठा साप आहे.
मोठा साप आहे.
साप मोठा आहे, साप मोठा आहे सोडला.
हो.
गांजा लव लव लिव लिव करते रे रामा, गांजा लव लव लिव लव करते
आणि यो बघ बाबा, आणि यो साप बघा कसला मोठा आहे भाई. त्याने कोल कोल ते त्याने बोंबील खायला गेलता.
बोंबील खालेला आहे.
बोंबील कर बोंबील.
सोना खायला
अरे कोलबी वाटकले, कसला मोठा आहे. याला सोडतो आपण जा.
ते रमेश त्याच्या कायमचा कपून घेते त्याला.
लव लव लिव लिव करते रे रामा, गांजा लव लव लिव लिव करते रे रामा.
हा बघा माकलानी याला चावा घेतलाय.
काल ते सात त्यांच्या धरताना रोज केला.
बघ सारखा बघ बाबा.
काली
आता आपल्या बोटाने शोषून टाकला. बाजार भाव बाजार भाव गांजा लव लव लिव लिव करते बघ.
चेतन हे जी बोंबला कती पाहिजे बोल, दिसती चावला बोंबील बोंबील कसला मोठा येईल. आता डायरेक्ट आपण जात होते म्हणजे आपल्या गोरीमध्ये बाजार विकण्यासाठी. या आपण सारखं बघ जिवंत आपण बघ ताज्याचा यो बघ. ए हलवा बघ, हलवा बघ, हलवा बघ. अरे फिश टँक मध्ये, फिश टँक मध्ये, फिश टँक.
ए पिटन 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 ए पिटन
मंडळी पापलेट पापलेट हलवा आहे बघा, मिक्स आहे, जिवंत आहे ते सगळी. यांना तर सोडतो आपण.
ए बाबू
काढतय काढतय काढतय. आणि हे बघा आपले हे, यांना सगळ्या पाण्यात सोडतो आपण. पापलेट गेले सगळे पाण्यात.
आणि मंडळी आपली मंडळी बघा सगळी शेंगट निवडतात, शेंगट शेंगट निवडा शेंगट.
हा बापा घेऊ ना
हे बघा पापलेट आपण यांना सोडून देऊ बारकाईत जा पाण्यात.
माकली जिवंत आहे,
हे बघा जिवंत माकले बघा कशात.
जिवंत माकली.
ए नका कॅमेरा सगळे येत आहे. जितारा कोलबी, जितारा कोलबी, कोलबी साईज बघ कसली मोठी आहे. ही बघ, ही बघ कसली मोठी आहे जितारा कोलबी. फुल मासेमारी धमाल. आणि आपण बघतात बोंबिल मासेमारी. यो बघ
करतोय बघ, हा, कसा करतोय बघ, लिव लिव गांजा करतोय गो भाई.
हे उभे उभे काढून घेतला त्या.
जागा जागा जागा.
बाबा दाखव बाबा
बाबा हात कर, हात कर, हात कर. बोटीचा टांडल
फुल मजा आली, फुल मजा.
मावरा बघा, बघा मोठा मोठा बोंबील.
कोंबडा साईज बघ.
बघा.
ए बाबा कचरी कर, कचरी हातांतर.
ए बाबा
आपण सोड, आम्ही जितारा बोलतो त्याला.
ए मागले ना का मागले ना करे पुरं
गारला गारला गारला.
आबा शितमा खोल, आबा शितमा खोल, शितमा खोल बघ.
कोळीचा वाटा
ए हे उभी काढते, उभी उभी काढ. तर मंडळी आजची मासेमारी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पण आपले आता बाप आहे बघा ना कुठं बसले ते, आणि आपला मेन माणूस हे बघा सगळे आता रेडी आहे. अरे.
काय करा लागले ये? कुठं चाललं, कुठं चाललो? हे बघा आता कुलाब्याला चालले सगळे, बाजारात चालले. हे बघा आपला बाबा आहे आपले सगळे. बाबा आहे का बाबा? जाम मजा येते सगळे येते आपल्या याच्यात, टेन्शन नाही. तर चला, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. असंच भेटूया परत, भेटता नक्की ना आपण मासेमारीला परत एका नवीन व्हिडिओ मध्ये तुम्हाला परत भेटूच आम्ही नवीन एका ब्लॉग मध्ये. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.